महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक धडाक्यात पार पडली. भाजपने राज्यात दमदारपणे सत्ता स्थापन केलं. आता भाजपच्या मिशन दिल्ली टार्गेटला सुरुवात झालेली आहे. पुढच्या महिन्यात म्हणजेच फेब्रुवारी महिन्यामध्ये दिल्लीची विधानसभा निवडणूक होणार आहे. याच पार्श्वभूमीवरती भाजप आता दिल्लीत आपला झेंडा रोवण्याच्या तयारीला लागलेला आहे. आधीच गेल्या दहा वर्षांपासून दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पक्षाचं वर्चस्व राहिलेलं आहे. त्यामुळे भाजपला आता दिल्लीसाठी विशेष तयारी करावी लागणार आहे, कारण दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला पराभव स्वीकारावा लागला होता. आपला सत्तर पैकी बासष्ट जागा जिंकून मोठा जनादेश मिळाला होता. मात्र भाजपला केवळ आठ जागांवर समाधान मानावं लागलं होतं. त्यामुळेच यंदाच्या निवडणुकीत आपचा मोठा मतदार वर्ग आपल्याकडे कसा वळवून घेता येईल याच्या प्रयत्नात भाजप पक्ष दिसतोय. मग आपला आप नाही आपदा म्हणून नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न असो किंवा दिल्लीतल्या मुख्यमंत्र्यांच्या बंगल्याला शीश महल म्हणणं असो, भाजप आपला जोरदार फाईट देण्याच्या तयारीत आहे. याच फाईटसाठी भाजपने आपलं एक जुनं शस्त्र बाहेर काढलंय असं म्हणायला हरकत नाही आणि ते शस्त्र म्हणजे नामकरण. नुकतंच भाजपचे अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय अध्यक्ष जमाल सिद्दीकी यांनी दिल्लीतल्या इंडिया गेटचं नाव बदलण्याची मागणी केली होती, पण आता तर दिल्लीचंच नाव बदलण्याची मागणी सुरू आहे. अखिल भारतीय हिंदू महासभेचे अध्यक्ष स्वामी चक्रपाणी यांनी अरविंद केजरीवाल यांची भेट घेऊन दिल्लीचं नाव बदलून इंद्रप्रस्थ करण्यात यावं असा प्रस्ताव मांडलाय. तसंच सर्व मंदिर आणि आश्रमांचं वीज बिल माफ करण्याची मागणी देखील त्यांनी केली आहे. आता दिल्लीचं नाव इंद्रप्रस्थच का ठेवावं यामागे देखील काहीतरी उद्देश असणार आहे. तो नेमका उद्देश काय आणि दिल्लीच्या नावाचा इतिहास आहे तरी काय, हेच पाहूयात आजच्या व्हिडिओमधनं. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. दिल्ली देशाची राजधानी, उत्तर भारतातलं एक मोठं महानगर. भारतातलं हे सर्वात सुंदर शहर दिल वालो की दिल्ली म्हणून ओळखलं जातं. त्यामुळेच की काय असं म्हटलं जातं की सापाच्या डोळ्यात असतं तसं आकर्षण दिल्लीत आहे. जी व्यक्ती दिल्लीत येते ती दिल्लीचीच होऊन जाते. प्रेम करणाऱ्यांचं शहर म्हणूनही दिल्लीकडे पाहिलं जातं. पण आता याच दिल्लीचं नाव बदलणार असल्याची चर्चा होताना दिसते. अखिल भारतीय हिंदू महासभेचे स्वामी चक्रपाणी यांनी दिल्लीचं नाव बदलून इंद्रप्रस्थ ठेवण्याची मागणी केली. त्यामुळे या विषयावर चर्चा सुरू झाली. काही जण याच्या विरोधात आहेत तर काही जण समर्थनार्थ आहेत. आता केजरीवाल अलीकडे म्हणजे सध्याच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सॉफ्ट हिंदुत्व हे कार्ड वापरत असल्याचा त्यांच्यावरती विरोधी पक्षांकडनं सातत्याने आरोप होताना दिसतोय. त्यात त्यांनी दिल्लीतल्या पुजाऱ्यांना अठरा हजार रुपये मासिक मानधन देण्याची योजना देखील सुरू केली आहे. त्यामुळे सॉफ्ट हिंदुत्व कार्डचा वापर करून अरविंद केजरीवाल यांनी जर खरंच स्वामी चक्रपाणी यांचा प्रस्ताव स्वीकारला आणि दिल्लीचं नाव बदललं तर आपल्याला नवल वाटायला नको. असो, तर आपला मुद्दा होता की दिल्लीचं नाव इंद्रप्रस्थच का ठेवण्याची मागणी होतीये, तर यासाठी या नावामागचा इतिहास नेमका काय आहे हे आपण जाणून घेऊयात.
दिल्लीच्या तख्तावर आतापर्यंत अनेक राजे महाराजे विराजमान होऊन गेले. या शेकडो वर्षांच्या इतिहासात दिल्लीचं नाव अनेकदा बदललं गेलंय. इतिहासात दिल्लीच्या स्थापनेवर अनेक इतिहासकारात मतभेद असले तरी दिल्लीच्या स्थापनेचे उल्लेख तीन हजार वर्षांपूर्वी लिहिण्यात आलेल्या महाभारत या महाकाव्यात आढळून येतात. सध्या पुराणा किल्ला म्हणून प्रसिद्ध असलेल्या जागेवर महाभारतातल्या पांडवांचं इंद्रप्रस्थ ही राजधानी होती असं म्हटलं जातं. म्हणजे दिल्लीलाच इंद्रप्रस्थ असं म्हटलं जायचं. पण या नावाचे अनेक दाखले दिले जातात, जसं की पांडवांचे वंशज राजा दिलीप याच्याकडनं या शहराचं नाव दिल्लीला पडलं असं काही लोकांचं म्हणणं आहे. म्हणजे या राजा दिलीप सोपल विषयी एक दंतकथाच प्रसिद्ध आहे, ती अशी आहे की एका ब्राह्मणाने या दिलीप राजाला सांगितलं की पाताळ लोकचा जो राजा आहे त्या राजाच्या पायावर पृथ्वीच्या अगदी आतपर्यंत असा एक स्तंभ आहे, त्याला पाताळ लोकच्या राजाच्या पायावर ठेवण्यात आलंय, जेणेकरून तो स्तंभ पृथ्वीचं संतुलन साधू शकेल. परंतु राजाला ब्राह्मणाच्या सांगण्यावरनं विश्वास नव्हता. त्याने स्तंभ खोदण्याची आज्ञा दिली. स्तंभ खरोखरच आत होता. थोड्या थोड्या खोदणीनंतर त्या स्तंभावर रक्त सापडलं. राजाला असं वाटलं की ब्राह्मणाची बाब खरी आहे, काहीतरी अघटित होण्यापूर्वी खांब पुन्हा जमिनीमध्ये दफन करावा असा आदेश दिलीप राजाने दिला. परंतु यावेळी स्तंभाला पूर्वीसारखी मजबूत पकड करता आली नाही. स्तंभ ढिला झाला आणि त्यामुळेच त्या भागाचं नाव ढिली असं पडलं आणि पुढे त्याचाच अपभ्रंश होऊन दिल्ली असा शब्द रूढ झाला. अर्थात ही एक आख्यायिका आहे. काही ठिकाणी असंही सांगितलं जातं की इसवी सन पूर्व पन्नास मध्ये मौर्यांचे राजे धिल्लू होते. त्यांना दिल्लू देखील म्हटलं जायचं. याच नावाच्या उच्चारावरनं दिल्ली झालं असण्याची शक्यता आहे. याच राजाची एक गोष्ट अशी सांगितली जाते की धिल्लू राजाच्या सिंहासनासमोर एक खिळा होता. हा खिळा नरकापर्यंत पोहोचला होता. राज्याच्या ज्योतिषांनी भविष्यवाणी केली की जोपर्यंत हा खिळा आहे तोपर्यंत मौर्य साम्राज्याचं राज्य असेल. भविष्यवाणीनंतर राजाच्या मनात आलं की खिळा खूपच छोटा आहे, म्हणून त्यांनी तो खिळा काढला आणि पुन्हा गाडला. मात्र तो मजबूत बसला नाही आणि हलू लागला. यातनच हिंदीत किल्ली तो ढिल्ली भई अशी म्हण पडली. त्यातूनच दिलू, ढिल्ली आणि दिल्लूचे दिल्ली झाला असं म्हणतात. महाभारतातल्या राजा दिलीप आणि हे मौर्यांचे राजे धिल्लू यांच्या कथेत हे साम्य दिसून येतं. त्यामुळे दिल्लीच्या नावाचा खरा इतिहास नेमका काय होता हे सांगता येत नाही. त्याचे अनेक संदर्भ इतिहासात आहेत. त्यातच एक तर्क असा देखील दिला जातो की तोमर वंशाचे राजे अनंगपाल बिलेनदेव तोमर याने या भागाचं नाव ढिली ठेवलं होतं, कारण तोमर वंशांचा हा राजा दिल्लीचा संस्थापक होता असं म्हणतात. त्यानेच दिल्लीत लाल कोट हा किल्ला बांधला. असं म्हणतात की त्या किल्ल्याच्या आतील एक लोखंडाचा खांब हलत होता, त्यामुळे ढिला असं नाव दिलं. नंतर ही ढिली शब्द नंतर दिल्ली झाला. तसंच सगळ्यात आधी सन अकराशे सत्तर मध्ये उदयपूरच्या शिलालेखांवर दिल्ली, दिल्ली का हे शब्द आढळले होते असंही सांगितलं जातं. असं दिल्लीच्या जुन्या नावांचे वेगवेगळे संदर्भ आहेत. त्यातलं इंद्रप्रस्थ हे नाव स्वामी चक्रपाणी यांनी निवडलं असावं आणि दिल्लीचं नामकरण इंद्रप्रस्थ करण्याची मागणी त्यांनी केली.
पण यामागे भाजपची काही खेळी आहे का असा प्रश्न उपस्थित होत असला तरी आता अरविंद केजरीवाल आपलं सॉफ्ट हिंदुत्व कार्ड वापरून पुन्हा एकदा भाजपला शह देतात का हे पाहणं इंटरेस्टिंग ठरेल. या विषयावर जे राजकारण व्हायचं ते होईलच, पण खरं सांगायचं तर दिल्ली या नावातच खरं तर दिल्लीचा खरा स्पार्क आहे. त्यामुळे जर कदाचित दिल्लीचं नाव बदललंच तर दिल्लीकरांना ते रुचेल का सांगता येत नाही. तुम्हाला काय वाटतंय, दिल्लीतच खरी जान आहे की इंद्रप्रस्थमध्ये? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.